Baramati Lok Sabha मतदारसंघात सध्या प्रचाराचा धुराळा उडतोय. त्यात आलेल्या सणांमध्ये जमलेल्या गर्दीचा फायदा प्रचारक घेताना दिसतात. अशीच डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जयंतीनिमित्त आलेली एक प्रचाराची संधी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि खासदार Supriya Sule यांनी साधल्याचं पाहायला मिळालंय. पण यामध्ये आंबेडकरी जनता नक्की कोणाच्या पारड्यात आपले मत टाकणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. झालंय असं की डॉक्टर babasaheb ambedkar जयंतीनिमित्त सकाळी सकाळी अजित पवारांनी Pune जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर त्या ठिकाणी दाखल होत Supriya Sule यांनी देखील अभिवादन केलं. यावेळी अजित पवारांनी माध्यमांशी बोलताना डॉक्टर babasaheb ambedkar जयंती वगळता इतर विषयांवर बोलणं टाळलं असलं तरी Supriya Sule या सर्व विषयांवर व्यक्त झालेल्या पाहायला मिळाल्या. त्यानंतर दुपारी karvenagar आणि warje च्या सीमेवर असलेल्या डॉक्टर babasaheb ambedkar चौकातील नामफलकाला अजित पवारांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. तर त्याच नामफलकाला सायंकाळी Supriya Sule यांनी अभिवादन करत आंबेडकरी जनतेला शुभेच्छा दिल्या. त्यात आता OBC Bahujan पार्टीच्या Mahesh Bhagwat यांच्या रूपाने एक ओबीसी उमेदवार देखील बारामतीच्या रिंगणात उतरलाय. त्यामुळे दोन मराठा विरुद्ध एक ओबीसी असे चित्र निर्माण झालेले असताना आता baramati lok sabha असेल की खडकवासला विधानसभा मतदारसंघातील आंबेडकरी मतदार कोणाच्या पारड्यात आपले मतदान टाकतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.